नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संदर्भ कसे द्यावेत या संदर्भात तपशीलवार विचार करणार आहोत. मित्र हो, विद्यार्थी अथवा अभ्यासकांना वेगवेगळ्या हेतूने संशोधन करावे लागते. संशोधन पेपर प्रकाशित करावे लागतात अथवा संशोधन ग्रंथ प्रकाशित करावे लागतात. तर काही पीएचडी किंवा एम फिल किंवा एम एला काही प्रोजेक्ट असतील तर त्या संदर्भात हे वेगवेगळ्या प्रकारचे संशोधन करत असतात. अशा विद्यार्थ्यांना आणि अभ्यासकांना संदर्भ कसे द्यावेत ही एक अडचण भेडसावत असते, कारण यासंबंधीचं पद्धतशीर असं प्रशिक्षण झालेलं नसतं अथवा एम ए एम फिल या पदव्युत्तर अभ्यासक्रमांमध्ये संशोधनाचा एक पेपर आपल्याला अभ्यासाला असतो. त्याचा जो तात्विक भाग आहे तो पूर्णपणे आपण नीट अभ्यासतो, त्यासंबंधीचं उत्तर लिहितो, पण प्रत्यक्ष लेखनामध्ये मात्र त्याचं उपयोजन अथवा ॲप्लिकेशन कसं करायचं हे नेमकं राहून जातं. आपली एकंदरच शिक्षण पद्धती आणि आपली मानसिकता यांचा विचार करताना हा फार मोठा दोष असल्याचं आपल्याला आढळेल. कारण एक गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की पुस्तकात जे लिहिलेलं असतं त्याचं उपयोजन केल्यावरच त्याची ज्ञानात निर्मिती होण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू होत असते. ठीक आहे मित्र हो, व्हिडिओ सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, कारण यानंतरच्या व्हिडिओमध्ये संदर्भ कसे द्यावेत याबरोबरच संदर्भाच्या विविध पद्धती, संदर्भ देण्याचे विविध प्रकार, वेगवेगळ्या विद्याशाखा आणि त्यामध्ये संदर्भ कशा कशा पद्धतीने दिले जातात या सर्व संदर्भात तपशीलवार चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची लिंक, नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळावे यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज आपण या व्हिडिओमध्ये संदर्भ कसे द्यावेत, संदर्भाच्या नेमक्या पद्धती कोणत्या याचा विचार आपण नेमका करणार आहोत. मित्र हो, संदर्भ देण्याचे अनेक प्रकार आहेत. जी पहिली अत्यंत प्रसिद्ध अशी पद्धत आहे तिला आपण पॅरेंथेटिकल citation असं म्हणतो. दुसरी एक पद्धत आहे नोट citation आणि तिसरी पद्धत आहे न्यूमॅरिक citation. आता ह्या यातली जी पॅरेंथेटिकल citation आहे ती आपण बहुतेकदा वापरत असतो. तर काही अभ्यास पद्धतींमध्ये या तिघांचा मेळ साधलेला असतो. त्यामुळं काय होतं की नेमकी आपण संदर्भ देताना कोणती पद्धत वापरली आहे त्यासंबंधीचा एक गोंधळ उडतो. म्हणून आपण अचूक आणि नेमकी संदर्भ देण्याची पद्धत जी आहे ती आपल्या शोधनिबंधामध्ये अथवा संशोधनपर ग्रंथनिर्मितीच्या प्रक्रियेमध्ये वापरली पाहिजे. एक अडचण अशी असते की आपण जो मजकूर लिहितो अथवा आपलं जे विवेचन असतं त्या विवेचनामध्ये संदर्भ कुठे द्यायचा, हा संदर्भ कसा द्यायचा, किंवा आपला शोधनिबंध पूर्ण झाल्यावर शोधनिबंधाच्या शेवटी ही जी संदर्भ यादी असेल ती अनुक्रमांकासह कशी द्यायची, म्हणजे त्यात लेखकाचं नाव आधी लिहायचं की पुस्तकाचं नाव लिहायचं. बरं, लेखकाचं नाव लिहिताना देखील लेखकाचं आडनाव आधी लिहायचं की नाव आधी लिहायचं. पुस्तक लिहिलं तर पुस्तकाचं प्रकाशन वर्ष कुठं लिहायचं, शेवटी लिहायचं की पुस्तकाच्या लगोलग तिथे लिहायचं. प्रकाशकाचं काय, प्रकाशन वर्ष, आवृत्ती, त्याचं साल आणि शेवटी जो पृष्ठ क्रमांक जो असेल तो कुठे द्यायचा, या सगळ्या गोष्टी आपल्याला अतिशय अडचणीच्या वाटत असतात. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये हे संदर्भ नेमकं कसं द्यायचे, त्याची नेमकी पद्धत कोणती याचा विचार करणार आहोत. संदर्भ देण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात. म्हणजे मानवविद्या, अर्थशास्त्र यांच्यासाठी वेगळी पद्धत असते, तर वैद्यकीय शिक्षण आणि इंजिनिअरिंग किंवा I I T असेल तर या संदर्भात संदर्भ देण्याची वेगळी पद्धत आहे. आपलं नेमकं होतं काय की आपल्या नीट प्रशिक्षण न झाल्यामुळे किंवा चांगलं मार्गदर्शन न लाभल्यामुळे आपण या पद्धतींचा कुठेतरी सरमिसळ करतो. किंवा काही जणं तुम्ही जर बघितलं असेल की त्या लेखाच्या शेवटी एक संदर्भ अशी यादी देतात, ती भोंगळ यादी असते. कुठला संदर्भ त्या पुस्तकाच्या कुठल्या पानावरचा संदर्भ नेमका कुठे वापरलेला आहे याचं काही मार्गदर्शनच त्यात नसतं. अशी भोंगळ यादी महत्त्वाची नसते. आपण एखाद्या संदर्भ ग्रंथाचा आधार घेतला असेल तर तो कोणत्या पृष्ठावरचा घेतलेला आहे, तो संदर्भ ग्रंथ किती सालचा आहे, त्याची आवृत्ती कोणती आहे, याच्या संबंधीचे सगळे तपशील आपल्यापाशी असले पाहिजेत. कारण जेव्हा एखादा वाचक किंवा अभ्यासक तुमचा संशोधनपर ग्रंथ अथवा शोधनिबंध वाचायला घेतो त्यावेळी तो पहिल्यांदा एक नजर त्या संदर्भांकडे टाकतो आणि ते संदर्भ तो तपासून पाहतो. जेव्हा तो तुमचे विवेचन वाचत जातो त्या विवेचनामधल्या मजकुरांमध्ये तुम्ही जर असे संदर्भाचे क्रमांक नमूद केलेले असतील तर ते क्रमांक तो पाहतो, त्या पृष्ठावरचा मजकूर देखील पाहतो. म्हणजे त्याचं म्हणणंच तसं असतं की आपण जे संदर्भ दिलेले आहेत ते ह्या ह्या अभ्यासकांच्या संदर्भांच्या आधारे दिलेले आहेत, त्यांचे आधार आपण घेतलेले आहेत. आता हे आधार घेताना दोन गोष्टी असतात. एक गोष्ट अशी असते की तो संदर्भ आपल्या लेखनाला पूरक असतो, किंवा दुसरी गोष्ट आपण जो संदर्भ घेतलेला आहे त्या संदर्भाच्या काही मर्यादा असतात आणि त्यापेक्षा तुमचं म्हणणं अधिक वेगळं असू शकतं, हे तुम्हाला त्याच्यामध्ये नमूद करायचं असतं. म्हणून संदर्भ हा दोन पद्धतीने येत असतो. एक, आपल्याला तो पूरक असतो अथवा आपलं काही वेगळं म्हणणं जे आहे ते तुम्हाला मांडायचं आहे, ते मांडताना त्याच्या आधीच्या अभ्यासकाने त्या विषयावर संशोधन करताना नेमक्या कोणत्या मर्यादा आहेत त्या मर्यादा आपल्याला त्याचं त्याचं भान आपल्याला त्या ठिकाणी येत असतं आणि तशा प्रकारचा अभ्यासकांना भान आपण आपल्या विवेचनामधून देत असतो. म्हणून प्रथम संदर्भ देताना आपण संदर्भ वाचायला शिकलं पाहिजे. ही थोडीशी अवघड प्रक्रिया आहे, पण एकदा समजून घेतलीत की तुम्हाला आयुष्यभर ही कामाला येईल. म्हणून तुम्ही एक काम करा, एखादं चांगलं संदर्भ ग्रंथाचं पुस्तक घ्या. म्हणजे ज्या लेखकाने पद्धतशीर असे मजकुरामध्ये एक दोन तीन असे क्रमांक दिलेले असतील अथवा लेखकाचं आडनाव, त्याचा पृष्ठ क्रमांक या गोष्टी नमूद केलेल्या असतील अथवा त्याच मजकुरामध्ये त्याने शिरोरेखेवर संदर्भ क्रमांक टाकलेला असेल अथवा चौकोनामध्ये संदर्भ क्रमांक टाकलेला असेल तर तो पहिल्या क्रमांकाचा संदर्भ आपण वाचायचा आणि लेखाच्या शेवटी तो पहिल्या क्रमांकाचा संदर्भ कोणता आहे, म्हणजे त्या पुस्तकाचा लेखक कोण, त्याचं कोणतं पुस्तक, त्या पा पुस्तकाच्या कोणत्या पानावरचा तो नेमका संदर्भ आहे, ती पुस्तकाची आवृत्ती कितवी आहे, कोणतं प्रकाशन आहे. म्हणजे कदाचित काही अभ्यासक काय करतात, अशा प्रकारचं ते संदर्भ पुस्तक हातात घेऊन त्या लेखकाचं संदर्भ पुस्तक देखील हाताळण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा की हा पहिला संदर्भ तो लेखाच्या शेवटी अथवा त्या संदर्भ ग्रंथाच्या अंतिम यादीमध्ये तुम्ही जो संदर्भ जोडला असेल त्याचा क्रमांक फार महत्त्वाचा असतो. दुसऱ्या क्रमांकाला कोणता दिलेला आहे तो आपण त्या शोधनिबंधाच्या शेवटचा जी यादी असेल तिथे आपण तो दुसऱ्या क्रमांकाचा संदर्भ आपण नीटपणे त्याचा तपशील वाचू शकतो. म्हणजे अशा प्रकारचे हे संदर्भ आपण मजकुरामध्ये देत असतो. तर यासाठी तुम्ही काय करा की एखादं चांगलं संशोधनपर जे पुस्तक असेल, एखाद्या लेखकाचं त्याने एखाद्या विषयावर जे संशोधन केलेलं असेल तर त्याच्यामधले त्याच्या मजकुरामधले हे क्रमांक आणि त्या प्रकरणाच्या अथवा लेखाच्या शेवटी त्याने दिलेले संदर्भ हे तुम्ही तपासून पहा. हे एकदा तपासून पाहिले, तो लेख आपण नीटपणे समजून घेतला की मग आपल्याला कळतं की आपण देखील शोधनिबंध लिहिताना अथवा प्रकरण लिहिताना आपल्या म्हणण्याला दु दुजोरा देण्यासाठी अथवा एखाद्या लेखकाची मर्यादा स्पष्ट करण्यासाठी आणि आपलं म्हणणं त्यापेक्षा वेगळं कसं आहे यासाठी तिथे तो संदर्भ देणे आवश्यक आहे, हे आपण तिथे नमूद करतो. काही वेळेला आपण एखाद्या लेखकाची संकल्पनाच उचललेली असते, मग ती संकल्पना आपल्याला पुन्हा स्पष्ट करायला नको. जर ती संकल्पना एखाद्या अभ्यासकाला बघायची असेल तर तुम्ही जो संदर्भ क्रमांक तिथे दिलेला आहे तर तो अभ्यासक काय करेल, तो संदर्भ क्रमांक घेऊन ते पुस्तक हातात घेईल आणि त्यातली ती नेमकी त्याची संकल्पना काय आहे ती समजून घेईल. म्हणजे आत्तापर्यंतच्या विवेचनात तुमच्या लक्षात आलं असेल की आपण संदर्भ जेव्हा देतो तेव्हा संदर्भाची नेमकं महत्त्व काय असतं. आणखी एक त्याचं महत्त्व असं आहे की जे प्लॅगॅरिझम आहे ते प्लॅगॅरिझम आपल्याला टाळता येतं, कारण कॉपीराईट किंवा प्लॅगॅरिझमच्या संदर्भामध्ये अनेक गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागू शकतो आणि एखाद्या माणसाने त्याच्या संशोधन ग्रंथामध्ये किंवा संशोधनपर निबंधामध्ये जी मेहनत घेतलेली असेल तर आपण तो असं प्रकारचं चौर्य करून ते छापणं हे बरोबर नसतं. म्हणून आपण त्याचे संदर्भ वापरू शकतो ना, बिनदिक्कतपणे आपण ते संदर्भ घ्या, त्याचा क्रमांक नमूद करा तुमच्या लेखामध्ये, तुम्ही त्याचे आधार देऊ शकता. हा झाला संदर्भ पहिल्यांदा आपण वाचून कसे समजून घ्यायचे हा एक प्रकार. आता याच्यानंतर आपण आपल्या विवेचनामध्ये म्हणजे आपण जो शोधनिबंध लिहिणार आहोत त्या शोधनिबंधामध्ये हे संदर्भ कसे द्यायचे अनेक पी एच डीच्या किंवा एम फिलच्या विद्यार्थ्यांना हे कळतच नाही, कारण त्यांना अचूकरित्या किंवा नीटपणे याची माहिती कोणी दिलेली नसते. म्हणून ही अडचण अभ्यासकांना सतत भासत असते. आता आपण काय केलं पाहिजे? आजच्या विवेचनामध्ये आपण फक्त ह्युमॅनिटीजच्या आणि त्याहीपेक्षा ह्युमॅनिटीमध्येच दोन गोष्टी येतात, एक भाषा आणि साहित्य आणि दुसरा विषय जो असेल तो सामाजिक शास्त्रे. आता सामाजिक शास्त्रे याच्यावरचे जे संशोधन असेल ते वेगळ्या प्रकारचं असतं आणि भाषा आणि साहित्य यांच्यामधले जे संशोधन आहे ते वेगळ्या प्रकारचं असतं. म्हणजे त्याचे हेतू, आउटपुट जे असतील ते वेगळे असतात. म्हणून इथे आपण भाषा आणि साहित्य याच्या संदर्भात आपलं आजचं विवेचन जे आहे ते मर्यादित करणार आहोत. सामाजिक शास्त्रांचा जिथे संदर्भ येईल तिथे आपण तो घेणार आहोत. उदाहरणार्थ इकॉनॉमिक्समध्ये ती जी हार्वर्ड पद्धती आहे त्यानुसार रेफरन्सिंग जे आहे ते रेफरन्सिंग केलं जातं. आपल्याकडे बहुतेकदा ते सगळं भोंगळपणेच काही अभ्यासकांच्या बाबतीमध्ये दिसतं. तर हे अचूकतेने पाहणं फार महत्त्वाचं आहे. आपलं संशोधन नेमकं होऊ शकेल ही संशोधनाची प्रक्रिया आपण जर नीटपणे समजून घेतली तर तुम्ही सहजपणे म्हणाल की जर ही पद्धती अशी असती तर आत्तापर्यंत माझे सहज पाच पन्नास पेपर झाले असते. परंतु आपण याकडे बारकाईने पाहत नाही. आता आपण समजा भाषा आणि साहित्य या विषयाकडे वळलो तर भाषा आणि साहित्याचे हेतू काय असतात अभ्यासामागचे? ज्ञान, आकलन, उपयोजन. पण जे ज्ञान असतं हे ज्ञान कोणतं असतं? मनुष्य स्वभावाचं असतं, माणसाच्या जीवन व्यवहाराचं असतं. आकलनाच्या बाबतीत आपण काय करतो की त्याला साहित्य विशिष्ट अशा प्रकारचा भावनात्मक दृष्टिकोन देत असतं. आणि तिसरं जे असतं की साहित्य ही कला आहे, त्या दृष्टीने ते सौंदर्यात्मक ज्ञान देत असतं. म्हणून या दृष्टीने आपलं संशोधन करताना ही जी साहित्याची जी उद्दिष्टं आहेत ती उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवली पाहिजेत आणि त्यानुसार तुम्ही साहित्यामध्ये देखील संशोधन करत असाल तर ते सुद्धा आपल्याला नीटपणे करता आलं पाहिजे. समजा उदाहरण आपण मराठी साहित्याच्या संदर्भात घेऊया. दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला अनेक समस्या भेडसावत असतात. मजुरांच्या समस्या असतात, ऊस कामगारांच्या समस्या असतात, ग्रामीण भागातील पाण्याची समस्या आहे, जमिनीचा प्रश्न आहे. आता हे सगळे प्रश्न आपल्याला पडत असतात. त्याच्या संदर्भात समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी घडत असतात. किती सामान्य बुद्धीचा माणूस असला तरी त्याच्यावर तो भाष्य करतच असतो किंवा त्याच्यासंबंधी त्याचं एक खास काहीतरी म्हणणं असतं. पण हे आपण कागदावर कधी मांडत नाही. मग आपल्याला काय करावं लागेल की शोधनिबंधामध्ये समजा तुम्ही ऊसतोड कामगारांची समस्या, त्यांना कोणत्या प्रकारच्या अडचणींचा सामोरा करावा लागतो, सामना करावा लागतो, या गोष्टी जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बारकाईने पाहत असता. मग मराठी साहित्याने त्याची दखल घेतलेली आहे काय? ती दखल घेतली असेल तर ती कोणकोणत्या साहित्यकृतीमधून घेतलेली आहे, कोणकोणत्या साहित्य प्रकारामधून घेतलेली आहे, जी घेतले तो लेखक नेमका त्या ऊस कामगारांच्या समस्येला नेमका भिडला आहे काय? उदाहरणार्थ कोयता किंवा अशा काही साहित्यकृती घेतल्या तर त्याच्यामध्ये हे विवेचन केलेलं आहे. मग त्या लेखकाने त्या समस्येला नेमकेपणे हात घातलेला आहे काय. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात घ्या की हे साहित्य ही कला आहे. त्या दृष्टीने कलात्मकता जी आहे ती त्याने त्या अनुभवाला प्राप्त करून दिलेली आहे काय. म्हणजे इथे गोष्ट लक्षात घ्या की साहित्यासंबंधीचं संशोधन करताना आपल्याला त्या साहित्यकृतीचा जो आशय आहे त्या आशयाचं वेगळेपण, सामाजिक सांस्कृतिकदृष्ट्या त्याचं जे वेगळेपण असेल ते आपल्याला नमूद करावं लागतं. आणि आविष्काराच्या बाबतीमध्ये त्या लेखकाने कोणती नवे तंत्र वापरलेली आहेत, कोणत्या नव्या शैलींचा वापर केलेला आहे, कोणता भिन्न दृष्टिकोन तुम्हाला जाणवतो, तुम्ही जो अन्वयार्थ लावता त्याचा तो कसा लावता, अर्थाच्या नव्या शक्यतांचा व्यूह त्या लेखकाने कसा निर्माण केलेला आहे, या गोष्टी आपण थोड्याशा बारकाईने पाहिल्या की मग आपल्याला संशोधन करता येतं.